शेतात ट्रॅक्टरच्या साहाय्याने नांगरत असताना ट्रॅक्टर विहिरीत पडून एका 35 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना वैजापूर तालुक्यातील कापूस वडगाव शिवारात बुधवार रोजी दुपारच्या सुमारास घडली. अमोल अशोक गिरी, वय 35 वर्षे, राहणार कापूस वाडगाव असे घटनेतील मृत शेतकऱ्याचे नाव आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार बुधवारी दुपारी अमोल हे शेतात ट्रॅक्टरच्या साहाय्याने नांगरत असताना त्यांना अंदाज न आल्याने ते ट्रॅक्टरसह शेतातील विहिरीत पडले. ही बाब समजताच परिसरातील शेतकरी व विरगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले. क्रेनच्या साहाय्याने ट्रॅक्टर बाहेर काढण्यात आले. यानंतर अमोल यांना देखील बाहेर काढण्यात आले. अमोल यांना पंकज टोंबरे यांच्या रुग्णवाहिकेच्या मदतीने तातडीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र सायंकाळी 5:45 वाजेच्या सुमारास वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. या प्रकरणात विरगाव पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.